आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
एक दहा दोन हजार पंचवीस रोजी सतरा दहा ते अठरा दहा वाजेच्या दरम्यान कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत नवरात्र उत्सव सणानिमित्त कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, परिमंडळ तीन यांच्या मार्गदर्शनात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्च विठ्ठलवाडी पाण्याच्या टाकीजवळ खडेगोळवली येथून सुरू होऊन पुढे मार्केट, खडेगोळवली, गाव कमान, गॅस गोडाऊन चौक रोड, कैलासनगर, हनुमाननगर, काटेमानवली नाका, कोळसेवाडी स्टेशन रोड मार्गे नाना पावशे चौक, उतेकर चौक, दुर्गामाता मंदिर, डबल टॉवर, आनंदवाडी या ठिकाणी समाप्त करण्यात आला आहे. सदर रूट मार्च करिता पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याणजी घेटे, सोळा अधिकारी, ऐंशी अंमलदार, सी आर एम वाहनांसह beat marshal, P C R two, Peter mobile असे सहभागी झाले होते. सदर रूट मार्च दरम्यान परिसरातील नागरिकांना जातीय तेढ निर्माण न करणे, अफवांवर विश्वास न ठेवणे यांबाबत सूचना देण्यात आल्या आहेत.
आज कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने रूट मार्च काढण्यात आला होता. हा रूट मार्च खडेगोलीपासून सुरू होऊन हनुमाननगर असेल, नंतर काटेमानवली असेल आणि आनंदवाडी असेल, हा संपूर्ण एरियामध्ये कोळसेवाडी पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर कल्याण डिव्हिजनचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि राज्य राखीव पोलीस दलाचे एक प्लॅटून असा हा रूट मार्च पूर्णपणे काढण्यात आला होता. याच्यामध्ये ऐंशी कर्मचारी आणि वीस अधिकारी या पूर्ण रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. आगामी जे सण आहे, उद्या दसराचा सण आहे, त्यानंतर आगामी ज्या येणाऱ्या उत्सवाच्या अनुषंगाने हा सदरचा रूट मार्च काढण्यात आला होता. आणि लोकांसाठीचं आव्हान हे राहील की आगामी सण उत्सव जे असेल ते अतिशय शांतमय मार्गाने साजरे करावेत, कोणत्याही अफवांना बळी पडू नये, काही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट असतील त्या पोस्टची खात्री केल्याशिवाय कोणालाही फॉरवर्ड करू नये, अशा प्रकारचं आवाहन करून आजचा हा रूट मार्च कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये काढण्यात आलेला होता.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.